नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dream Job या चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण नवीन फ्रेश पन्नास घटकांची माहिती बघणार आहोत. दुपारी बारा वाजेपर्यंत कोणत्या जिल्ह्यात किती अर्ज आले आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी मित्रांनो, व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. व मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात येणारा प्रत्येक अपडेट आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. सर्वात प्रथम मीरा भाईंदर या ठिकाणी सात हजार एकशे बारा टोकन नंबर आलेले आहेत. त्यानंतर मुंबई चालक एकसष्ट हजार चारशे सत्तेचाळीस एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. नागपूर जेल या ठिकाणी एकतीस हजार पाचशे चौसष्ट अर्ज क्रमांक या ठिकाणी आलेले आहेत. मित्रांनो, यामध्ये काही अर्ज क्रमांकाची माहिती आपल्यापर्यंत पोहोचलेली व काही टोकन नंबरचे विद्यार्थ्यांनी स्क्रीनशॉट पाठवलेले आहे. त्यामुळे ज्याच्यासमोर टोकन नंबर लिहिलेले आहे तेवढे टोकन नंबर त्या ठिकाणी आलेले आहेत व जेवढ्या पेमेंट झालेले आहेत त्यांचे अर्ज क्रमांक आपण या ठिकाणी सांगत आहोत. यानंतर सिटी या ठिकाणी एकोणीस हजार आठशे पंचेचाळीस एवढे अर्ज क्रमांक व तीस हजार चारशे अठ्ठ्याहत्तर एवढे टोकन नंबर प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर एस आर पी एफ गट नंबर तीन जालना एकोणीस हजार पाचशे साठ एवढे अर्ज क्रमांक जालना या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर जेल त्रेचाळीस हजार एकशे अठ्ठ्याहत्तर एवढे अर्ज क्रमांक व एकोणसाठ हजार एवढे टोकन नंबर या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर सी पी मुंबई दोन लाख पाच हजार सातशे एकोणनव्वद एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत व मित्रांनो, टोकन नंबरची संख्या तीन लाखपेक्षा जास्त मुंबई या ठिकाणी सबमिट झालेले आहे. पण मित्रांनो, सिंगल फॉर्म चालत असताना एवढे फॉर्म आले तरी कसे काय? तुम्हाला काय वाटतं, या ठिकाणी विद्यार्थ्यांनी डबल फॉर्म भरलेले आहेत का, किंवा दुसरं काय रिझन असू शकते की एवढे फॉर्म मुंबईमध्ये प्राप्त झालेले आहेत? कारण मित्रांनो, बाकीच्या जिल्ह्यात सुद्धा एवढेच फॉर्म आलेले आहेत, खूप जास्त प्रमाणात फॉर्म दुसऱ्या जिल्ह्यात सुद्धा आलेले आहेत. मग मुंबईमध्ये एवढे फॉर्म कसे काय? याची रिझन तुम्हाला काय वाटते कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. त्यानंतर एस पी लातूर चालक अठ्ठावीसशे त्रेचाळीस एवढे टोकन नंबर व एकोणीसशे पंच्याहत्तर एवढे अर्ज क्रमांक लातूर चालक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर पुणे जेल शहाण्णव हजार नऊशे वीस टोकन नंबर पुणे जेल या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. यानंतर पिंपरी चिंचवड या ठिकाणी तेरा हजार चारशे पासष्ट एवढे टोकन नंबर प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर पुणे सिटी नऊ हजार एकशे सव्वीस एवढे अर्ज क्रमांक व एस आर पी एफ गट नंबर चार नागपूर सतरा हजार दोनशे एकोणसत्तर एवढे अर्ज क्रमांक गट नंबर चारला प्राप्त झालेले आहेत. यानंतर मित्रांनो, मुंबई जेल या ठिकाणी अडुसष्ट हजार पाचशे बेचाळीस अर्ज क्रमांक व एक लाख आठ हजार आठशे एकोणनव्वद एवढे टोकन नंबर प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर गट नंबर चौदा छत्रपती संभाजीनगर नऊ हजार तीनशे बासष्ट एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर सी पी नाशिक महिला एकोणीसशे अठरा एवढे अर्ज क्रमांक लेडीज पोलीससाठी प्राप्त झालेले आहेत नाशिक या ठिकाणी. त्यानंतर एस आर पी एफ गट नंबर आठ मुंबई पस्तीस हजार एकशे शहात्तर एवढे अर्ज क्रमांक प्राप्त झालेले आहेत. यानंतर गट नंबर बारा एस आर पी एफ हिंगोली सतरा हजार सहाशे चाळीस एवढे अर्ज क्रमांक या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर एस पी वाशिम चोवीसशे पंच्याहत्तर अर्ज क्रमांक व एस आर पी एफ गट नंबर सात दौंड बारा हजार दोनशे अठ्ठेचाळीस एवढे टोकन नंबर ग दौंड सातला प्राप्त झालेले आहेत.
यानंतर एस आर पी एफ गट नंबर अकरा नवी मुंबई एकवीस हजार एकशे सहासष्ट token number, S R P F गट नंबर सहा धुळे सोळा हजार चारशे चोपन्न एवढे token number S R P F गट नंबर सहाला प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर नागपूर सिटी पोलीस सव्वीस हजार तीनशे सत्त्याण्णव एवढे टोकन नंबर या ठिकाणी सुद्धा प्राप्त झालेले आहेत. यानंतर एस पी परभणी तीन हजार सातशे सत्त्याऐंशी एवढे अर्ज क्रमांक परभणी या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर भंडारा तीन हजार पाचशे पंचेचाळीस एवढे टोकन नंबर भंडारा या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. त्यानंतर पुणे ग्रामीण बावीस हजार पाचशे एकोणसाठ एवढे अर्ज क्रमांक पुणे ग्रामीण या ठिकाणी प्राप्त झालेले आहेत. व मित्रांनो, टोकन नंबर जेवढे आलेले आहेत तेवढे धरून चला की ऐंशी ते नव्वद टक्के पेमेंटसुद्धा त्या ठिकाणी होणार आहेत, कारण एका आधार कार्डवरून एकच फॉर्म सबमिट होत आहे. त्यानंतर एस पी गोंदिया या ठिकाणी तेरा हजार तीनशे ब्याऐंशी एवढे टोकन नंबर प्राप्त झालेले आहेत. मित्रांनो, यानंतर तुम्ही फॉर्म भरल्यानंतर खाली व्हॉट्सअपवर मेसेज करा. या व्यतिरिक्त तुम्हाला फॉर्म भरत असताना किंवा पोलीस भरतीमध्ये काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन त्या ठिकाणी भेटेल. व काही विद्यार्थ्यांची पेमेंट फेल होत आहे तर मित्रांनो, त्यानंतर पेमेंटवर जा, कंटिन्यू ऑप्शनवर क्लिक, त्यानंतर तुमची पेमेंट त्या ठिकाणी सक्सेसफुल दाखवेल व त्या ठिकाणी जर ऑप्शन येत नसेल तर तुमची पेमेंट त्या ठिकाणी तुम्हाला रिफंड भेटेल. दुसरा प्रॉब्लेम तुमचा त्या ठिकाणी पेड ऑप्शन दाखवत आहे, पण ॲप्लिकेशन I D व बाकीचे काही प्रिंट फॉर्म वगैरे जनरेट होत नाही आहे, त्यामुळे त्या ठिकाणी तुम्ही वेट करा, सात ते आठ तासात ते सुद्धा अपडेट होईल. व मित्रांनो, ही प्रॉब्लेम जर अशीच चालली तर फॉर्मची सं तारीख वाढेल व आपले मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी सुद्धा सांगितलेले की फॉर्मची तारीख वाढणार आहे, त्यामुळे ते एक तारीख वाढू शकते. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला काहीही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंट करून नक्की सांगा किंवा तुम्ही व्हॉट्सअपवर मेसेज करा, तुमच्या प्रॉब्लेमचं सॉल्युशन त्या ठिकाणी भेट. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. भारतीय प्रकाशन पुणे यांच्याकडून मित्रांनो चाळीस हजार जम्बोची या पुस्तकाची नवीन आवृत्ती प्रसिद्ध झालेली आहे. त्यामध्ये आता पंचेचाळीस हजार प्रश्नांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो व हे पुस्तक संपूर्ण महाराष्ट्रामध्ये उपलब्ध सुद्धा झालेले आहे. मित्रांनो, केवळ हे बुक नसून स्मार्ट बुक आहे, कारण मित्रांनो यामध्ये प्रत्येक प्रश्नाचे डिटेल विश्लेषण दिलेले आहे. तसेच मित्रांनो प्रत्येक प्रश्नाचे स्पष्टीकरण यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या पुस्तकामध्ये सर्व प्रश्न सुटसुटीत आणि दर्जेदार स्वरूपात दिलेले आहे. तसेच मित्रांनो, पोलीस भरतीसाठी सर्वात मोठे विश्लेषणाचे पुस्तक तुम्हाला पाहायला भेटेल. यामध्ये दिलेली सर्व माहिती अचूक असलेली व वेळोवेळी अपडेट होणारे पुस्तक आहे. मित्रांनो, याआधी चाळीस हजार जम्बो प्रकाशन झाले होते. लगेच यामध्ये एक्स्ट्रा क्वेश्चन, करंट अफेअरचे, जी केचे सर्व प्रश्न अपडेट करून मित्रांनो पंचेचाळीस हजार जम्बो हे पुस्तक प्रसिद्ध झालेलं आहे. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो म्हणजे यामध्ये सर्व घटकांसाठी क्यू आर कोड दिलेला आहे. एखादा डाऊट असेल तुम्ही तर तो क्यू आर कोड स्कॅन करून त्यातील डिटेल बघू शकता, तुम्हाला त्यामध्ये डाऊट कोणताही राहणार नाही. मित्रांनो, तुमच्या जवळच्या बुक स्टोअरवर जाऊन लगेच हे पुस्तक खरेदी करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.